Hi guys.
हगायला जातो आता थोड्याच वेळात.
फार वाईट झाला आता, काय सांगायचा, इलाज नाही राहिला.
इकडे तर वागडा असतो तो तो कुठे गेला रे?
बोल ना. हो, आता मग
काढला गाव कशी काढली?
नाही रे.
ते डोळ्याला दिसत आहे, आमच्या डोळ्याला दिसत आहे ना.
तू वाढलंस मागे रे ना मग.
तो फोनवर चावलं तर त्याचा काय लक्ष इकडे काय ना आमचा
अरे मागे
तू का बस ना.
काय ना.
झुम.
हा ना.
अरे तिकडे तिकडे आता हा काय डिंगना इकडे.
अरे तो बेंड काढ ना. वर कर, वर धर.
ए बाय ना रे.
तरी हा तिकडचाच काढतो ना.
उघडे गटारे.
हा, जाय होता जाय खाल.
तुझा फोन नाही रेंज नाही का?
दादाच मी वाट ठेवली आता.
आम्ही आधी हा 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 बरं, फोन कर, फोन कर मग. गणपत बारीक थांबतोय. हा हा, नाही रे, वेळच लागेल. तू आम्ही का तर थोडं सापगाव पण आहे थडाचं.
ए लेमन याच्यात पाणी आहे ना.
एकदम नॉर्मल स्पीड आहे. ये. हम्म, नाही काही ये तुला थोडा फोटो हे ते.
ए दोरा था बचपन का, ए दोरा बचपन का. पिली पिली
डिंगना काय?
कुठे तिकडे किती वाजले माहित आहे का? पावणे तीन.
दोरा जवानी का. आ, ला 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 ला. उ, उ, ए, उ, उ, ल, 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 उ. त्याचा
आहे सगळी चढावे, सगळ्यांना विचारून घेतला.
काय रे तू
चढायचं आहे, चढायचं आहे, चढायचं आहे. मग हो हो, मग चढवला.
या मोबाईल दे.
हे पाण्यात दे ना फेकून.
हळूहळू उतरलो, वर बसलो तू, बाकी झोपा काढला, म्हणजे मी पण झोपच काढली.
अरे असं.
अरे आहे धबधब्याचा हा ना लवड्या.
लाव ना.
नाही.
किल्ल्याच्या खाली उतरलो ना, नाही तर एक तर बंधाऱ्यावरून जातोय, नाही तर मग हा त्या
ए भाऊ, रमेश भाऊ, इकडे पण फिरवा ना कॅमेरा. ए.
ए विलास शेठ.
पुलावरून गेलो आणि तिथंच ते दुकान होता.
चाललंय चला.
दुकानात तेवढं ठेवलं ते अटॅक.
इल्या, काय करायचं?
अरे आला असं वाटला धावत आला कोण.
विलास, विलास.
दिसत दिसत ना तिथे फोटो काढ.
ते आता.